सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ इथे विनापरवाना वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी पकडला. आज दिनांक 6 मार्च संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ ते बोरगाव फाटा या रस्त्यावरती विना क्रमांकाचा ट्रॅक्टर वाळू वाहतूक करत असल्याची गोपनीय माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. सदर ठिकाणी छापा मारला असता आरोपी एकनाथ सांडू दिवटे, राहणार गणेशवाडी, यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना पोलिसांनी विचारला असता त्यांनी कोणतीही परवाना दिला नाही. सदरील आरोपी हा विनापरवाना चोरटी वाळू वाहतूक करताना मिळून आला आहे. सदरील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरीची कारवाई पोलीस कर्मचारी एक निवृत्ती गोपीनाथ जाधव, वय 32 वर्ष, नेमणूक सिल्लोड ग्रामीण पोलीस यांनी केली आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड ग्रामीण पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.